परिसरातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी शासनानं पन्नास लाख रुपये खर्चून पोळे येथे तलाव बांधला मात्र गेली सात वर्षे एकही थेंब या पाण्याचा नागरिकांपर्यंत पोचला नाही तुमच्या तुमच्या आमदार प्रशासन तुमच्या दारी पण पाणी मात तुमच्या दारी ना अशी परिस्थिती लोलये पोळे पंचायतच्या पोळ्या म्हणता ती हा एक तळे आशिल्ले आणि हे तळे बरे बांधून काढचे आणि लोकांना उदक सप्लाय पंचायतीन ठरले आणि त्यांना डब्ल्यू आर डी कडे प्रपोजल मांडलो आणि डब्ल्यू आर डीन हे जवळ जवळ पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयाचे तळे बांधले हे तळे बांधल्या जवळजवळ सात वर्ष झाली पण पर्यंत या तळ्याचे उदक लोकांना सप्लाय करपाची तयारी ना हे जे तळे बांधले त्यांना सात वर्ष झाली पन्नास लाख खर्च केला हे जर पन्नास लाख बँकेन दौरले जे जवळजवळ अंशी ते नव्वद लाख रुपया वीथ इंटरेस्ट जाता असले पण गव्हर्मेंटाचे पैसे नकाशेकडे वेस्ट करतात आणि अशी तळी बांधून खूप कडे सोडल्यात जेव्हा डब्ल्यू आर डीन हे तळे बांधून काढले त्यांना थळावे पंच आणि विधिमान सरपंच श्री सचीन नाईक आणि सरकाराकडे आणि पी डब्ल्यू कडे सांगले की हे तळ्याचे उदक जे असा ते उदक आख्खे पोळ्या सप्लाय करूया कारण पोळ्याकारांक उदक ना आणि टँकरांनी उदक सप्लाय करतात आणि ते इले सप्लाय केल्यान लोकांना पिवपाक पिवप कपडे धुवप उदक मेळ म्हणून त्यानंतर भाटकाराची एन ओ सी घेतली बाकीच्या लोकांची एन ओ सी घेतली आणि पी डब्ल्यू डी कडे जे फायल पावली तेना पायपलाईन घालून लोकांना सप्लाय करत तीन करोड रुपया खर्च येतो म्हणून जेव्हा तीन करोड रुपया एक पटीन घाले जर सगळे जर काणकोणकार पोळेकार जर खुश जातात झाल्यावर हातून प्रॉब्लेम किती आशिल् असं मोठं प्रश्न पण फायल रिजेक्ट झाली गेल्या काही वर्षां पहिली गोयन मुख्यमंत्री शपथविधी सुवाळा झाला तेना स ते साडे कोटी रुपया मोडले आणि ते वाया गेले हे जर तुम्ही पैसे मोडपूक शकतात ज्या तीन कोटी रुपये खर्च करून हे उदक जर पोळ्याकारां जर सप्लाय केले जर करिबन सशी ते सातशे लोकांचे उदके फायदा मेटा जर तुमकां सप्लाय करपचे नाशिले ज्या पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये खर्च करून गव्हर्नमेंटाले पैसे असे वेस्ट करण किती म्हणून लोकांना मोठा प्रश्न पडला त्याचबरोबर लोक आता डिमांड करतात लोलये पोळे पंचायतीचे पंच सदस्य सरपंच आणि बाकीच्या लोकांनी डिमांड केला की जातील बेगीन हे जे सरकाराचे पैसे घालून हे रे बांधला ते बी सरकाराचे थोडे पैसे घालून लोकांक सप्लाय करचे आणि लोकांना रात दिवची कारण टँकरांनी उदके येता म्हणून देव जाणा आणि वर्सान वर्स टँकरची टेंडरां काडप उदक मेळ्ळ्यार मेळप ना मेळप ना हे जावचे परस परमनंट इलाज करचो असं लोकांनी डिमांड केला इन गोवा खातीर उशांत प्रभू गांवकार काणकोण काणकोण पोळे येथे चार किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या जंगल परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा फेकून हा परिसर विद्रुप करण्यात आला जंगलांनी सायलो आयोग खुपशी जनावरां दिसतात रांदुकर चितला हरणा असे खूप असे दिसतात पण जे रान येतात त्यांना असो कचरा ओलो सुको जर पळत जर अजाबिसात काणकोण तालुक्याच्या पोळे या गावात हायवे जवळ जवळ तीन ते चार किलोमीटर असा चार किलोमीटर भीतर हांगा फुल्ल जंगल एक मनीस ना फक्त जनावर असतात जे वताले वताल अकस्मात हांगा नजर पडली पै हांगा हंगा कचऱ्याची रास पडल्या सुको आणि वलो हो स्पेशल कचरो कोण तरी गाड्या उडाता असे थळव सांगले कारण आज प्रत्येक कडेन वलो कचरो सुको कचरो स्टोर करून दोरपासे व्यवस्था असा आणि तातून भितर लोलये पंचायत रँकिंग आसा कारण ते चढसे कडेन क्लीन करतात पण कितले जरी क्लीन केले जर मनशाच्या आंगान क्लिननेस ना मनीस आमचे गोंय आमचो गाव जर क्लिन सोदना जाल्यार परिस्थिती अशीच जावपाची आज या जंगलान कोण ना अकस्मात ह्याच्यान गेले त्यांना ही परिस्थिती गोंयकारांक दाखोवया म्हण आमी आज हांगा मुद्दाम रावल्यात जाल्यार हो जे कचरो सुको कचरो जर दवरत जाल्यार पंचायत गोळा करतात सरकारान बी तशी ऑर्डर सोडिल्ली आसा पण हे लोक कित्याक करतात गोची वाट गावची वाट किया कळना प्रत्येक मनीस आपले घर आपले भाट आपली ज, जागा असा ती क्लीन दवरता आणि तरी दुसऱ्या जागे हाडून कचरो उडयल्लो आसा असा पसून आणि लोक रावता त्या जागे पसून चार किलोमीटर भीत हाणून उडोवचे पाशेस किती लोकांरं म्हटलं जे आम्ही कचरो दवरपचे खूब कडे स्टेशनं आसात थंय जर दवरलो जाल्यार हो प्रोब्लम सॉल्व जर जाता आशिल्लो पण कोणाक तरी सोल्व प्रॉब्लम नाका हो वाडोवपाची इच्छा आसा काय असा आता एक मोठा प्रश्न पडला इन गोवा खाती दशांत प्रभुगावकर काणकोण